नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, राज्यात 6 लाख शिक्षकांना TET बंधनकारक होणार, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर शिक्षकांमधून चिंता व्यक्त. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यात 6 लाख शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET परीक्षा द्यावी लागणार की काय, अशी चिंता शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र शासनाने याबाबत भूमिका स्पष्ट करायला हवी, अशी मागणी पुरोगामी शिक्षक संघटनेचे तानाजी कांबळे यांनी शालेय शिक्षण मंत्र्यांना दिलेल्या पत्रात केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या अंतिम निकालानंतर सरसकट 2013 पूर्वीच्याही शिक्षकांना TET परीक्षा द्यावी लागण्याची शक्यता निर्माण झाली असल्याने शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षक लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे. शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक पात्रता व शिक्षक पात्रता परीक्षा आवश्यक ठरविली आहे. 13 फेब्रुवारी 2013पासून हा नियम लागू करण्याचे असल्याने शिक्षकांचे म्हणणे आहे. त्यामुळे शिक्षक सेना आमदारांकडून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे मागण्यांचे निवेदन केले आहे. तर पदोन्नतीसाठी परीक्षा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ताज्या निकालात शिक्षण अधिकार कायदा 2009 नुसार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मात्र या शिक्षकांची 5 वर्षापर्यंत कमी कालावधीची सेवा शिल्लक असेल त्यांना TET परीक्षा उत्तीर्ण असावी अशी अट वगळण्यात आली आहे. परंतु शिक्षकांना पदोन्नती हवी असेल तर मात्र त्यांना TET परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील, असे शिक्षका आज मो अभ्यंकर यांनी लोकमतशी बोलताना सांगितले. तर शिक्षकास 6 महिन्यांची रजा द्या. शिक्षकांच्या TET परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी शासनाने द्यायला हवा, परंतु त्यांच्या तयारीसाठी शिक्षकांना पुरेसा वेळ मिळाला पाहिजे. त्यामुळे त्यांना सर्व प्रकारच्या अशैक्षणिक कामातून शिक्षण विभागाने मुक्त करावे. तर दुसरा मुद्दा असा आहे, शिक्षक परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक शिक्षकासह 6 महिन्याची विशेष रजा मंजूर करावी. TET पात्रता संपादन करण्यास अपयश आले तर शिक्षकांना 2 वर्षानंतर डीम्ड क्वालिफाईड समजण्यात यावे, अशी मागणी आमदार अभ्यंकर यांनी शिक्षण मंत्र्यांना पाठवलेल्या पत्रात केली आहे. तर ही होती शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.